आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे पर्यटकांसाठी. अतिशय आवडीचं असं पर्यटकांचं ठिकाण असलेल्या ताम्हिणी परिसरात पर्यटकांना आता सप्टेंबरपर्यंत प्रवेश बंदी करण्यात आली आहे. दुर्घटना घडू नयेत यासाठी वनविभागानं हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. ताम्हिणी इथल्या मिल्की बार धबधब्यामध्ये पाण्याचा अंदाज न आल्यानं बुडून एका तरुणाचा मृत्यू झाला आणि त्यानंतर हा निर्णय घेण्यात आलाय. सप्टेंबर अखेरपर्यंत ही प्रवेश बंदी असणार आहे. तर पर्यटनासाठी जाणारे लोक मोठ्या संख्येनं निसर्ग सौंदर्य पाहून जातात, मात्र तिथले धोके त्यांच्या लक्षात येत नाहीत आणि त्याचा फटका थेट जीवावर बेतण्यावरती बसतो. आणि हेच टाळण्यासाठी आता ताम्हिणी घाटामध्ये पर्यटकांना प्रवेश बंदी करण्यात आली आहे. तब्बल सप्टेंबरपर्यंत आता या भागात जाऊच नये असे आदेश देण्यात आले. फेसाळणारे धबधबे पाहून आणि तिथं निसर्ग सौंदर्य पाहून अनेक जण हे डोंगरावरती चढतात, मात्र अंदाज न आल्यानं आपला जीवही गमावतात.